नमस्कार, मी गोविंद भंडारे, वंचित बहुजन आघाडी तुळजापूर तालुका अध्यक्ष आणि माझ्यासोबत आहेत या ठिकाणी धैर्यशील भैया पाटील, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट. तर तुळजापूर शहरामध्ये आज रोजी आम्ही पक्षाच्या आदेशानुसार, वरिष्ठांच्या आदेशानुसार आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या लागलेल्या निवडणुका संदर्भामध्ये आम्ही काही जागावर युती केलेली आहे, युती करीत आहोत आणि ते आज जाहीर करत आहोत. त्या जागा पुढील प्रमाणे आहेत. जिल्हा परिषद गटासाठी अशोक आगतराव जाधव शहापूर या गटासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे त्यांना पाठिंबा देत आहोत. त्यांची निशाणी आहे तुतारी. त्याचबरोबर दुसरा जिल्हा परिषद गट आहे मंगरूळ, या गटासाठी सौ धनश्री धैर्यशील पाटील या मंगरूळ गटामधून थांबलेले आहेत. त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस हे त्यांचं चिन्ह आहे. त्याचबरोबर खाली पंचायत समितीचे काही उमेदवार उभे आहेत, त्यांना सुद्धा वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे. ते पुढील प्रमाणे आहेत. मंगरूळ गणासाठी शानूरबी शेख यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. त्याचबरोबर आरडी गणासाठी आहेत खंडू कुंभार, ते पुरस्कृत उमेदवार असून त्यांचं चिन्ह आहे नारळ. त्याचबरोबर येवती गणासाठी लिंबराज सुरवसे यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. आणि काक्रंबा गणासाठी आहेत विलास चंदनशिवे, विकास चंदनशिवे आणि त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. तर तुळजापूर तालुक्यामध्ये या दोन गटासाठी आणि खालच्या या चार गणासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रितपणे लढत देत आहोत तालुक्यामध्ये आणि आमची युती या ठिकाणी जाहीर झाली आहे असं मी या ठिकाणी सर्वांसमोर हे जाहीर करतो.
तुळजापूर तालुक्यामध्ये काही गटासाठी वंचित बहुजन आघाडी आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची आघाडी झालेली आहे. त्या संदर्भामध्ये आमच्या जागा आज गोविंदराव भंडारे साहेब यांनी वाचून दाखवलेले आहे. त्याप्रमाणे त्यांच्या ज्या वंचित आघाडीच्या जागा आहेत ते मी पुढील प्रमाणे सांगतो. मिलिंद सोमनाथ रोकडे काक्रंबा गटामधून जिल्हा परिषदसाठी अधिकृत वंचित आघाडीमधून उभारलेले आहेत. त्यांचा आहे चिन्ह गॅस सिलेंडर. त्यांच्याच आम्ही जिल्हा परिषदला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांतर्फे पाठिंबा देत आहोत. तसेच त्यांचे पंचायत समितीचे सदस्य परमेश्वर लोखंडे जळकोटगण, त्यांचं आहे चिन्ह गॅस सिलेंडर. त्यांनाही आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वतीनं आम्ही पाठिंबा देत आहोत. तसंच चांद पठाण सावरगाव गण, या गणातून या सिलेंडर या चिन्हावर उभारलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाकडून आमचा जाहीर पाठिंबा राहणार आहे. तसेच रोहित विकास देवकर सलगरा गण ते पुरस्कृत असून त्यांचे चिन्ह आहे कब्बशी. त्यांच्याही आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पाठिंबा राहणार आहे. तरी मी बाकी आमच्या नंदगाव गटामध्ये मैत्रीपूर्ण ठरलेली असल्यामुळं त्यामुळं आम्ही त्या जागा आम्ही मैत्रीपूर्ण लढू. परंतु जी काय आज महाविकास आघाडी आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं चिन्ह लावून महाविकास आघाडी झाली व महाविकास आघाडीला मत द्या म्हणत आहे, तर मी ज्या गटामध्ये गणामध्ये आपली राष्ट्रवादी वंचितची आघाडी नाही तेथील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मतदारांना मी जाहीर आवाहन करतो की आपलीही कुठलीही महाविकास आघाडीसोबत आघाडी झालेली नाही. त्यामुळं तुम्ही त्या गणामध्ये त्या गटामध्ये तुम्ही जे काय निर्णय घ्यायचा आहे, तुम्हाला जी काही योग्य वाटते त्या लोक मतदारांना उमेदवारांना मतदान करावं असं मी जाहीर आवाहन करतो. एवढं बोलतो आणि यापुढं आम्ही वंचित बहुजन आघाडीचा ही पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला आम्ही मतदाराच्या ताकदीवर निवडून येऊ अशी आशा बाळगून माझे दोन शब्द संपवतो.
सर्वांना नमस्कार. आज तुळजापूर तालुक्यामध्ये काही जिल्हा परिषद गट आणि काही पंचायत समिती गणामध्ये एक नवीन समीकरण तुळजापूर तालुक्यामध्ये उद्यास आलेले आहे.
वंचित बहुजन आघाडी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आमचे दोन्ही तालुका अध्यक्ष म्हणजे तालुका अध्यक्ष भंडारी साहेब आणि तालुका अध्यक्ष पाटील साहेब यांच्या एका निर्णयाने हे समीकरण जुळून आलेले आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं तुळजापूरमध्ये अनेक वर्ष जनतेची सेवा केलेली आहे. तसेच यांनीही सेवा केलेली आहे पाटील साहेबांनी. तर हे सर्व सेवा येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही यश मिळवण्यासाठी भक्कम आहे. युती ही युती आज झालेली जी आहे काही गटाच्या वरती किंवा मार्फत, तर आमचे वरिष्ठ नेते आदरणीय डॉक्टर हेपे साहेब, तसेच जिल्ह्याचे प्रभारी भोसीकर साहेब, जिल्ह्याचे दुसरे प्रभारी रमेश गायकवाड साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सोनटके साहेब आणि तालुका अध्यक्ष भंडारी साहेब यांचा विचारविनिमय घेऊन आम्ही ही युती केलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून आमचं युतीचं बोलणं चालू होतं. या तालुक्यामध्ये महाविकास आघाडीला आणि महायुतीला सक्षम पर्याय देण्याचं आम्ही काम केलेलं आहे. मी तुळजापूर तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील जनतेला विनंती करतो, हे जे उमेदवार आपल्या समोर महायुतीने आणि महाविकास आघाडीने दिलेले आहेत ते फक्त राखीव जागा पडलेत म्हणून आलेत किंवा प्रस्थापित म्हणूनच आलेले आहेत. आमचे जे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आणि वंचित बहुजन आघाडीचे, खऱ्या अर्थानं जनतेची सेवा करणारे उमेदवार आहेत. खऱ्या अर्थानं त्या ग्रामीण भागातला विकास करण्याच्या मानस ठेवून तिथं उमेदवारी लढत आहे. खऱ्या अर्थानं आमची ते समोरचे सगळे धनदांडगे आहेत आणि आम्ही आमचे सर्वसामान्य कुटुंबातले उमेदवार आहेत. तर सर्व तुळजापूर तालुक्यातील जनतेला विनंती आहे की तुम्ही वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी युती झाली याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून तुळजापूर तालुक्याचा विकास साध्य करावा अशी विनंती आहे.